दर्शन दे रे दे रे भगवंता.
प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाला भिडणारा आवाज म्हणजे प्रल्हाद भगवानराव शिंदे. अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या प्रल्हाद शिंदे यांचे आई वडील मुंबईत आले. त्यांच्यासोबत प्रल्हाद देखील मुंबईच्या रेल्वे स्टेशनवर गल्लीबोळात भजन गात फिरायचे. मुंबईच्या लेबर कॅम्पमधल्या पार्ट्यांमध्ये कोरस देण्यापासून त्यांनी गायनाचा प्रवास सुरू केला. अशाच एका पार्टीत त्यांचं गायन ऐकून एच एम व्ही स्टुडिओने त्यांची गेला हरी कुण्या गावा ही केवळ चार गाण्यांची पहिली कॅसेट रेकॉर्ड केली आणि Maharashtra ला मिळाला त्यांचा खणखणीत आवाज. गाण्याच्या बोलांना हृदयाशी जोडणारा त्यांचा गळा, केसांची गिरकी, हाताला झटका देण्याची विशेष लकब श्रोत्यांना भावली. वारी असो, गणेश उत्सव असो, त्यांच्या आवाजाशिवाय आजही सण अपुरे आहेत. अरे सागरा शांत हो जरा, इथे भीम माझा निजला. बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्ययात्रेत ते गात असलेलं हे गाणं ऐकून कित्येक लोक रडले होते. विशेष म्हणजे प्रल्हाद हे Qawwali गायनात देखील अव्वल होते. अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्यांच्या Qawwali गायनाला वाहवा मिळाली. आज जरी त्यांचा आवाज शमला असला तरी त्यांचा Shindeshahi सूर मुलं आणि नातवंडांकडून जपला जातोय. खऱ्या अर्थाने Maharashtra च्या या कणखर आवाजाला the better इंडियाचा मानाचा मुजरा.